जागतिक ब्रेल दिनाचं निमित्त साधून the Blind Relief Association, Blind Boys Institute आणि Sheltered Workshop for the Blind यांच्या संयुक्त वतीनं अन्युअल डेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अंधांसाठी शिक्षण, जागृती आणि सक्षमीकरण या विषयांवर चर्चा करण्यात आली.
ब्रेल लिपीचे महत्त्व वाढवण्यासाठी दरवर्षी चार जानेवारी रोजी जागतिक ब्रेल दिन साजरा केला जातो. ब्रेल लिपी अंधांना जगभरातील शिक्षण आणि माहिती मिळवण्याच्या संधी उपलब्ध करून देते. हा दिवस अंध समाजाचे हक्क सुनिश्चित करण्यासाठी तसेच समाजातील त्यांच्या योगदानाचे कौतुक करण्यासाठी संधी प्रदान करतो. कार्यक्रमात शिक्षण, स्वावलंबन, समाजातील समान संधी यावर प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. दी ब्लाइंड रिलीफ असोसिएशनचे सदस्य, शिक्षक, अंध विद्यार्थी आणि त्यांचे पालक कार्यक्रमात उत्साहानं सहभागी झाले होते.
आज खरं पाहिलं तर लुई ब्रेल डे आहे. ज्यांनी ही ब्रेल लिपी तयार केली आहे त्यांचा दिवस आहे आज. आणि दरवर्षी आपण गॅदरिंग लुई ब्रेल डेच्या दिवशीच घेतो. हा फार महत्त्वाचा दिवस आहे. आता गॅदरिंग म्हटलं की आपल्या इथे जे मुलं आहेत, काही टोटली ब्लाइंड आहे, काही पार्शली ब्लाइंड आहे, काहींना तीन फुटापर्यंत दिसतं, काहींना तिरपं दिसतं, अशा वेगवेगळ्या प्रकारचा ब्लाइंडनेस पोरांमध्ये आहे. पण आता गॅदरिंग यांचं म्हटलं तर लोकांना आश्चर्य, गॅदरिंग कसं करत असतील, पण यांना इतका सराव झालेला आहे. एक तर परिसराचा सराव आहे आणि मुख्य म्हणजे आमच्या इथल्या टीचर्सची खूप कमाल आहे की गेल्या पंधरा दिवसांनी यांची पूर्ण तयारी करून घेत आहेत.
लुईस ब्रेल यांच्या जयंतीनिमित्त स्नेहसंमेलन दरवर्षी आपण इथे घेत असतो. गेल्या महिन्याभरापासनं ह्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे आणि यावेळेस एक थीम घेतलेला आहे, कृष्णगाथा. या गाथावरती हा पूर्ण कार्यक्रम आपण बसवलेला आहे. ब्लाइंड विद्यार्थी आहेत, दृष्टिबाधित आहे, पण त्यांनी खूप उत्तम प्रतिसाद ह्या सगळ्या याला दिलेला आहे.